आषाढीनिमित्त होडी मालकांनी पंधरा जूनपर्यंत होड्यांची नोंदणी करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी KUMAR AASHIRWAD यांनी केले आहे.
आषाढी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. जलप्रवासी वाहतुकीदरम्यान कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी होडीत आसन क्षमतेपेक्षा जास्त भाविक बसवू नये. सूर्यास्तानंतर जलप्रवास वाहतूक बंद ठेवावी असे आदेश जिल्हाधिकारी KUMAR AASHIRWAD यांनी दिले आहेत. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने येथे होडी मालक व चालक यांची बैठक घेण्यात आली. यावेळी आशीर्वाद यांनी सूचना दिल्या. चंद्रभागा नदीपात्रात होडी मालकांनी व चालकांनी होड्याची नोंदणी करणे आवश्यक असून ज्यांनी नोंदणी केली नाही त्या होडी मालकांना व चालकांना चंद्रभागा नदीपात्रात जलप्रवास वाहतुकीसाठी परवानगी दिली जाणार नाही. होड्यांना मिळालेला नोंदणी क्रमांक ठळक अक्षरात लावावा. वारी कालावधी अगोदर आपल्या होडींची दुरुस्ती करून घ्यावी व वेळोवेळी देखभाल करावी. आपली होडी प्रवासी वाहतूक करण्यासाठी योग्य असल्याची खात्री करून त्याबाबतचे हमीपत्र द्यावे. योग्य आसन क्षमता प्रवासी व चालक मालकासहित निश्चित करावी. जलप्रवासी वाहतुकीचे वेळापत्रक निश्चित करावे. सूर्यास्तानंतर जलप्रवासी वाहतूक करू नये. होडीत लाईफ जॅकेटची उपलब्धता ठेवावी. नगरपालिका प्रशासनाने मुबलक प्रमाणात लाईफ जॅकेटची उपलब्धता करून द्यावी. पाटबंधारे विभागाने भाविकांसाठी होड्यांना जलप्रवासी वाहतुकीची चढण्याची व उतरण्याची ठिकाणे निश्चित करून द्यावीत. त्या ठिकाणी पाटबंधारे, पोलीस व नगरपालिका विभागाच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, जेणेकरून प्रवासी संख्या देखील आसन क्षमतेनुसार राहील, असेही आशीर्वाद यांनी यावेळी सांगितले.